Kumbh rashi बावीस ते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Kumbh rashi, ते म्हणतात ना, एकदा का तुमच्या मेहनतीला नशिबाची जोड मिळाली तर मग तुमच्या मनातल्या इच्छा आपोआप पूर्ण होत जातात आणि तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचायला कोणीही अडवू शकत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेलं तर दोन हजार पंचवीस हे वर्ष जाता जाता कुंभ राशीच्या लोकांना खूप काही देऊन जाणार आहे. खरं तर डिसेंबर महिन्याचा शेवटच्या आठवड्याला सुरुवात झाली आहे. दोन हजार पंचवीस वर्षातला शेवटचा महिना संपायला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. दोन हजार सव्वीस हे वर्ष लवकरच सुरू होणार आहे. नवीन वर्ष नवीन आशा घेऊन येईल. चला तर जाणून घेऊया कुंभ राशीसाठी हा आठवडा कसा असेल. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांना हा आठवडा शुभेच्छा देईल. या आठवड्यात तुम्हाला काही महत्त्वाची चांगली बातमी मिळू शकते. तुम्ही तुमच्या नात्याबाबत मोठा निर्णय घेऊ शकता. व्यवसायात नफा होईल आणि तुम्ही अडकलेले पैसे देखील वसूल कराल. या काळात प्रेमाच्या बाबतीत बोलायचं झालं तर या आठवड्यात नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून शुभ संकेत येतील. कुटुंबातील एखाद्या सदस्याचे लग्न ठरेल, ज्यामुळे आनंदी वातावरण निर्माण होईल. करिअरच्या बाबतीत हा आठवडा उत्तम असेल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या वरिष्ठाकडून विशेष कृपा मिळेल. आठवड्याच्या अखेरीस महत्त्वाचे पद किंवा जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थितीच्या बाबतीत बोलायचे झाल्यास या आठवड्यात अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळेल. दीर्घकाळापासून अडकलेले पैसे मिळतील. Kumbh rashi, या आठवड्यात जर तुम्ही धरून ठेवलेली एखादी गोष्ट आता योग्य वाटत नसेल तर ती सोडून देण्यासाठी तुम्हाला परवानगीची आवश्यकता नाही. ती श्रद्धा असो, सवय असो किंवा नाते असो, तुम्हाला तुमच्या वाढीचा आदर करण्यास सांगितले जात आहे. कर्माचा धडा म्हणजे तुमची ऊर्जा अशा जागांमधून परत मिळवणे जिथे तिचे आता मूल्य नाही. जुने परिचित आहे म्हणून त्याला चिकटून राहण्याऐवजी तुम्हाला पुढे जाण्यासाठी कुठे ढकलले जात आहे ते पहा. वाढ नेहमीच जोरात नसते, कधी कधी ती शांतपणे निघून जाण्यापासून सुरू होते. कुंभ राशीच्या लोकांनी या आठवड्यात त्यांच्या आहाराची काळजी घ्यावी आणि जंक फूड टाळावे. तुम्ही तुमच्या व्यवसायावर खूप लक्ष केंद्रित कराल. जर तुम्ही बँकिंगमध्ये काम करत असाल तर तुम्हाला नफा मिळू शकेल. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी हा चांगला काळ असेल. प्रेमसंबंधाबद्दल तुमचे आणि तुमच्या जोडीदाराचे नाते गोड राहील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत खूप आनंदी असाल. तुमच्या प्रियजनांमध्ये अहंकारी होण्याचे टाळा, कारण यामुळे कौटुंबिक शांती बिघडू शकते. या आठवड्यात तुम्ही प्रवासावर खूप पैसे खर्च करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही दिखाव्यावर अनावश्यक पैसे खर्च करू शकता. जर तुम्हाला कोणत्याही कामासाठी कर्ज घ्यायचे असेल तर तुम्हाला काही अडथळ्यांना सामोरे जावे लागू शकते. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा खूप चांगला असेल, ज्यांना आयुष्यात प्रगती करण्यासाठी चांगल्या संधी मिळतील. जर तुम्हाला संशोधनात भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला यश मिळेल. Kumbh rashi, या आठवड्यात तुमची खात्री पटवण्याची शक्ती उल्लेखनीय परिणाम दर्शवते.
तुम्ही तुमच्या घरासाठी काहीतरी नवीन खरेदी करू शकता. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला ऐका. अलीकडेच मिळवलेले ज्ञान उपयोगी पडेल. व्यवसायातील व्यवहार खूप काळजीपूर्वक केले पाहिजेत. प्रभावशाली लोक तुमची दीर्घकाळ प्रलंबित कामे पूर्ण करण्यास मदत करतील. मित्र आणि जोडीदार कंटाळवाण्या आणि धावपळीच्या आठवड्यात आराम आणि आनंद आणतील. कामाच्या दबावामुळे तुमच्या जोडीदारासोबतचे संबंध ताणले जाऊ शकतात. तुम्ही अधिक निरोगी अन्न खाण्यास सुरुवात कराल. कुंभ राशीसाठी हा आठवडा आत्मनिरीक्षण, विश्रांती आणि नवीन सुरुवातीची तयारी करण्याचा आहे. सूर्याचे मकर राशीतील भ्रमण वर्षाच्या अखेरीस शांत आणि भावनिक नूतनीकरण आणते. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्र कुंभ राशीत प्रवेश करतो, ज्यामुळे तुम्हाला नवीन ऊर्जा आणि प्रेरणा मिळते. परंतु घाई करू नका. मध्यभागी भावनिक स्पष्टता वाढेल आणि आठवड्याच्या शेवटी आंतरिक शांती मिळेल. तुमच्या कारकिर्दीत स्थिरता येईल, परंतु संयम आवश्यक आहे. तुमचे विचार शांतपणे आणि आत्मविश्वासाने मांडा आणि परिस्थिती अनुकूल असेल. नवीन कल्पनांवर काम करा, परंतु चौकटीबाहेर विचार करा. जर तुम्हाला काही आव्हाने आली तर वरिष्ठांचा सल्ला घ्या. व्यवसायात तुमचे लक्ष केंद्रित करा. अचानक होणाऱ्या बदलांपासून सावध राहा. परदेशातील कामांमध्ये सहभागी असलेल्यांना प्रशंसा मिळू शकते. कुंभ राशी या आठवड्यात रिचार्ज करणे आणि स्वतःची चांगली काळजी घेणे महत्त्वाचे आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीतील चंद्र हा नवीन वर्षाच्या जवळ येत असताना तुमच्या ध्येयांकडे आणि स्वप्नांकडे परत जाण्यासाठी एक उत्तम वेळ आहे. या आठवड्यात तुमच्यासाठी एक नवीन चक्र सुरू होते आणि तुम्हाला पुढील महिन्यासाठी ठोस योजना आखण्यास प्रोत्साहित करते. मीन राशीतील चंद्र ही कहाणी पुढे चालू ठेवतो. तुमची कौशल्य कशी वाढवायची आणि नवीन कल्पनांचे स्वागत कसे करायचे हे दाखवतो. एकंदरीतच कुंभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी खास असू शकतो. तुमच्या कारकिर्दीत काही लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील. आर्थिक स्थिरता राहील, परंतु तुम्हाला अनावश्यक खर्च टाळावे लागतील. कुटुंबात तुमची भूमिका महत्त्वाची असेल आणि तुम्हाला काही जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागू शकतात. मानसिकदृष्ट्या तुम्ही बरेच सक्रिय असाल. लोकांना भेटाल आणि तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी करण्यासाठी वेळ काढाल. या आठवड्यात कामाचा ताण वाढल्यामुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. एकंदरीतच पाहता कुंभ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.